आजूबाजूचा जो परिसर होता, परिस्थिती होती, ती सगळी नापास असलेल्या विद्यार्थ्यांमध्येच मी जात होतो. आणि मग सगळ्यांना असं वाटायचं की आता ह्याच्या हातून काही होणार नाही आणि हा आता वाया गेला आणि आता हा संपला. पण चित्रकलेमध्ये फार रस होता आणि मला खूप छान पद्धतीने चित्र काढता येत होती. आईने सांगितलं की तुला जे येते ते कर. खरं तर सोलापूर ही माझी जन्मभूमी असली तर कर्मभूमी ही मुंबईच आहे असं मी ठामपणे सांगेन. मुंबईसारख्या ठिकाणी राहून खूप काही शिकलो. चित्र हे काढण्यापेक्षा चित्र हे कसं बघितलं पाहिजे हे आधी आपण कळलं पाहिजे. मी इथं साई सुपर मार्केटला हेल्पर म्हणून काम करत होतो सात रस्त्याला, आणि त्याच सात रस्त्याला मी स्टुडिओ घेतला की मला मुंबई पुण्याला तर जा, जायला वेळ लागणार नाही, पण मी इथं राहतो, मी इथं जन्मलो, मी इथं घडलो आणि माझ्या सोलापूरच्या गरीब मुलांसाठी जे होतकरू आहेत, ज्यांची परिस्थिती कलेच्या माध्यमातून मध्ये काम करायचे पण ते जाऊ शकत नाहीत, त्या लोकांसाठी आज हा स्टुडिओ उभा केला आहे.
दर्शको नमस्कार, राईट अँगलमध्ये आपलं स्वागत आहे. सोलापूर शहरामध्ये एक अत्याधुनिक असा स्टुडिओ चित्रकार सचिन खरात यांनी निर्माण केलेला आहे. तसं पाहिलं तर सचिन खरात यांची जी सुरुवात झाली होती, आधी बिघडलेला परंतु नंतर सुधारलेला असा हा तरुण. आपण असं म्हणतो की येडी लोकं ही इतिहास निर्माण करतात आणि शहाणी लोकं ही वाचतात. शब्दशः त्याचा अर्थ असा आहे की ध्येयाने पछाडलेले लोकं हा इतिहास निर्माण करतात आणि इतर त्यांचा इतिहास वाचतात आणि त्यांच्याकडून प्रेरणा घ्या घेतात. असा इतिहास निर्माण केलेले सचिन खरात सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, या painting ची सुरुवात कशी झाली होती, आपल्या एकंदरीत जीवनाविषयी काय सांगाल?
सर, खरं तर हा जीवन खूप वेगळं आहे माझ्या पद्धतीने. मी जर का सांगत बसलो तर आपल्याला हा अ- अक्षरशः दिवस कमी पडेल, पण मी थोडक्यात सांगेन की हे फार कठीण होतं माझ्यापर्यंत हे जे मी करणं, चित्रकलेच्या ह्या फील्डमध्ये मी येणं, दिस is miracle, म्हणजे खूप वेगळं जादुई पद्धतीने होतं. प्रसंग फार वेगवेगळे होते. मी अभ्यासात थोडासा कच्चा होतो. जवळपास अभ्यासात मला थोड्याशा काही गोष्टी आपण समजा चित्रकलेत जर का कोणी हुशार असतं तर अभ्यासात थोडं कच्चं असतं. अशाच पद्धतीचं माझं असं होतं की लहानपणापासून मला थोडंसं अभ्यासामध्ये आवड नव्हती, रस नव्हता, पण चित्रकलेमध्ये फार रस होता आणि मला खूप छान पद्धतीने चित्र काढता येत होती. पण मी मागं न बघता माझ्या परिश्रमानं, माझ्या फॅमिलीमुळं मी आज चित्रकलेमध्ये एक योग्य पद्धतीने शिक्षण घेऊन आज काहीतरी चित्रकलेच्या माध्यमातून काम करतो आहे.
एकेकाळी असं म्हटलं जात होतं की सचिन खरात म्हणजे एक वाया गेलेला तरुण, आणि मग कसा सुधारला कसा हा तरुण, काय घटना घडली?
नाही, वाया गेलेलं म्हणू शकता तुम्ही, कारण त्या काळामध्ये असं झालं होतं की मी दहावी फेल झाल्यावर, आठवी एकदा फेल झाल्यानंतर असं झालं की नापास लोकांच्या ज्या गटामध्ये आम्ही जायचो, ज्या ज्या आजूबाजूचा जो परिसर होता, परिस्थिती होती, ती सगळी नापास असलेल्या विद्यार्थ्यांमध्येच मी जात होतो. आणि मग सगळ्यांना असं वाटायचं की आता ह्याच्या हातून काही होणार नाही आणि हा आता वाया गेला आणि आता हा संपला. आणि मलाही असं वाटायचं की आता आपलं संपलं आणि आता आपण काय करूया, काहीतरी आपण असंच इकडचं तिकडचं काहीतरी करून पैसे कमवूया, ड्रायव्हिंग करूया किंवा मग इकडे काहीतरी थिएटरवर तिकीट ब्लॅक करूया किंवा मग कुठेतरी हेल्पर म्हणून काम करायचं किंवा साई सुपर मार्केटमध्ये सात रस्त्याला मी आज काम करत होतो, म्हणजे तिथे हेल्पर म्हणून काम करत होतो. पण असं लक्षात आलं की आपण कोणासाठी तर वेगळ्यासाठी बनलो आहे, आपण काहीतरी केलं पाहिजे. कारण हे फार भयानकता होतं की कारण आपली परिस्थिती आजूबाजूची खूप जबरदस्त असते, बेकार असते, ती त्याच्यावर परिणाम खूप होतो की मलाही तसंच वाटायचं की आपण अशाच पद्धतीनं काही होऊ शकतो का काय. पण मला थोडीशी कळलं की बाबा हे सगळं बंद केलं पाहिजे, आपण काहीतरी काम केलं पाहिजे, आपल्याकडे जे येतं आहे ते आपण पुढं नेलं पाहिजे.
पिढीकडे कसं वळलात? काय दहावी तर फेल झाला होता, मग कोण मार्गदर्शन केलं, कोण गाईड केलं?
<laughs> दहावी फेल झालो होतो आणि दहावी फेल झाल्यानंतर खूप काही काही केलं आणि मग चुकून एकदा मग दहावी पास झालो आणि पास झाल्यानंतर अकरावीला संगमेश्वरला ॲडमिशन घेतलो, पण संगमेश्वर कॉलेजमध्ये अकरावीलाही फेल झालो. परत मग अकरावीला परत एकदा प कसं तरी करून मी पास झालो. परत बारावीला गेलो आणि I don't know, अक बारावीला पहिल्या झटक्यात माझी बारावी निघाली.
सातत्यानं आपण फेल होत होता, मग घरच्यांची काय रिॲक्शन असायची?
घरच्यांची काय आता स म्हणजे तू आता काही शिकतो का नाही असं त्यांना भीती वाटायची, आता काय करणार आमचा मुलगा, किंवा माझ्या घरच्यांना असं वाटायचं की बाबा हे हा मुलगा आता काय करू शकतो. पण झालं काय की आता मला स स्वतःला येतच नव्हतं, तर माझ्याकडे ती ग्रास्पिंग पॉवरच कमी होती, तर ते मी वाढवू शकत नव्हतो. कारण मला वेगळ्या गोष्टीत रंग रस होता, किंवा क्रिकेट खेळणे, खो खो खेळणे किंवा वॉ व्हॉलीबॉल खेळणे किंवा चित्रकलेमध्ये काहीतरी काम करणे, आर्टमधले डान्स करणे, ॲक्टिंग करणे, काहीतरी बाबा एकांकिका करणे, मूकनाट्य करणे, मला असं काही गोष्टी आवडायच्या. पण शेवटी अभ्यास तरी करावा लागणार किंवा दहावी पास व्हावं लागणार, बारावी पास व्हावं लागणार, कारण कोणतेही कोर्स बारावी आणि दहावीनंतरच होते. त्यामुळं मला असं वाटलं की केलंच पाहिजे.
आईची मोठी मदत झाली, तिची मोठी प्रेरणा झाली, तिची मोठी साथ मिळाली, तर काय प्रसंग घडला नाही?
नेमकं असं झालं की आईला मी विचारलं की मी काय करू किंवा काय करता येतं. मी हॉटेल मॅनेजमेंट करणार होतो, पण आईने सांगितलं की तुला जे येते ते कर, हॉटेल मॅनेजमेंट व पदार्थ बनवणे हे मी शिकवू शकते तुला, पण तुला जे येते त्यात तू जर का केलास करिअर तर तुला काहीतरी चांगलं भेटेल आणि अजून जास्त शिकायला भेटेल. ह्या गोष्टी काय आपण घरात करून मी तुला दाखवू शकते आणि तुला शिकवू शकते. कुक बनणं थोडंसं तुला मी सांगू शकते, तू पदार्थ शिकू शकतोस तुझ्या तुझ्या, पण चित्रकला हे एज्युकेशन घेतल्याशिवाय तुला कळणार नाही आणि ह्याच्यात एज्युकेशन तू घेतलास तर अजून पुढं जाईल, असं आईचं सांगणं होतं. तिच्या सांगण्यावरून ए टी डी नावाचा फॉर्म भरला. आधी मला ते करायचंच नव्हतं, पण तिच्या जबरदस्तीमुळं मी या फील्डला आलो. आणि खरं तर या सर्वांमध्ये माझ्या फॅमिलीचा फार महत्त्वाचा भाग आहे. माझी पत्नी असेल, बहीण असेल, भाऊ असेल, आई असेल, वडील असेल, प्रचंड माझा मित्रपरिवार आहे, मैत्रिणींचा परिवार आहे, जो त्यांनी मला इथपर्यंत म्हणजे प्रोत्साहन दिलं आणि या या वाटचालीला मला थोडंसं प्रेरणा मिळाली.
सर, ए टी डी हा दोन वर्षाचा कोर्स आहे, तो सोलापुरात शिकला. मग जे जेपर्यंतचा प्रवास कसा आणि तिथे कसे पोहोचलात?
आम्ही ट्युशनला गेलो होतो. आम्ही ट्युशन सरांकडे जायचो कोचिंग करायला, कोचिंग घ्यायला म्हणजे, आणि सर सांगायचे आम्हाला की असं करा तुम्ही, तसं करा. मग आमची एक ट्रिप निघाली जे मुंबईला. मुंबईला ज्यावेळेस ट्रिप निघाली, ज्यावेळेस त्या ट्रिपमध्ये आम्ही जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मुंबईची ट्रिप होती, आम्ही मुंबई दर्शनमध्ये बसलो. ज्या बसमधून बसल्यानंतर ट्रिपमध्ये जे जेचं जे कॉन्सेप्ट आला, जे जेचं जे कॉलेज आला, तर कॉलेजमध्ये आपण गेल्यानंतर असं वाटलं की या सर्व कॉलेजमध्ये आपण ॲडमिशन घेतलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, हे मला माहीत नव्हतं. म्हणजे मला असं वाटायचं की इथं कॉलेजमध्ये ॲडमिशन कसं घ्यायचं, काय करायचं, I don't know, म्हणजे काय विषय होता किंवा काय कॉन्सेप्ट होता हे माहीतच नव्हतं. मग ह्याचं कळलं की ह्याचा एंट्रन्स एक्झाम असतात, मग ह्याचे एंट्रन्स एक्झाम कसे असतात तेही माहीत नव्हतं. मग आम्ही फॉर्म भरला ऑनलाईन. ऑनलाईन फॉर्म कसं भरायचं तेही माहीत नव्हतं आपल्याला. इथं गरुड बंगल्याच्या खाली आधी इंटरनेटचं कॅफे होतं, दोन हजार चार पाच साली झालं होतं ते, आणि तिथं तासाला शंभर रुपये होते. एक तासाला शंभर रुपये देऊन ते नेट इंटरनेट सेवा मिळायची. त्यावेळी टू जी होतं. टू जीमध्ये आम्ही गेलो आणि तिथं त्या नेटवाल्याला विचारलं की बाबा आम्हाला असं असं फॉर्म भरायचा आहे. मग त्यांनी ते ऑनलाईन फॉर्म काढले आणि भरले, आणि कशाला ॲडमिशन घ्यायचं तेही कळत नव्हतं. म्हणजे तिथं फॅकल्टी होत्या, ॲप्लाइड art होतं, ॲप्लाइड art होतं, टेक्स्टाईल होतं आणि हे होतं, फाईन art होतं आणि बाकीच्या इतर गोष्टी होत्या, आर्किटेक्चर होतं. पण आम्हाला कळलं नाही की आम्हाला काय वाटलं काहीतरी भारी असावं आणि मोठं असावं आणि त्यातनं आपल्याला पैसे मिळावं, असं त्याला विचारलं. तर त्याने म्हणलं तुम्हाला अप्लाइड art काय माहीत आहे का? म्हणलं काय माहीत नाही. फाईन art काय माहीत आहे का? काय माहीत नाही. मग टेक्स्टाईल माहीत आहे का? माहीत नाही. मग तुम्हाला काय माहीत आहे? म्हणजे आम्हाला काय माहीत नाही, तुम्हाला जे चांगलं वाटते ते तुम्ही टाका म्हणलं त्यालाच, त्या इंटरनेटवाल्याला. मग त्या इंटरनेटने अप्लाइड art काहीतरी चांगलं वाटतं असं त्याला वाटलं आणि अप्लाइड आर्टबद्दल त्यांनी थोडं सर्च केलं आणि त्याला वाटलं की ह्यातून तुम्हाला पुढं पैसे मिळतील भविष्यात, ते उगाच टाकलं त्यांनी अप्लाइड art. आणि अप्लाइड art टाकलं आणि कुठलं सेंटर घ्यायचं तर कोल्हापूर सेंटर घ्या म्हणलं, जवळ पडते, कारण कोल्हापूरला मित्रमंडळी होते, जरा राहायची सोय होईल, एक्झाम द्यायची, कोणतरी ओळखीचं असतं. गावात मुंबईला जायचं, पुण्याला जायचं, स्टफ होतं त्यावेळेस जायचं. तर मग कोल्हापूर घेतलं आणि एंट्रन्स एक्झाम दिली आणि एंट्रन्स एक्झामच्या वेळेस आपण वाट बघितली रिझल्टची आणि परत त्यांच्याकडे गेलो एक महिन्यानी की रिझल्ट कधी आला का. त्यांनी म्हणले की आज किंवा उद्या लागेल. आणि दोन दिवस आम्ही तिथंच जायचो सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आणि एकदा तिथे गेलो आणि त्यांनी सांगितलं की रिझल्ट आला आहे, दोन वाजता डिक्लेअर होणार आहे. आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत त्या नेटच्या खाली थांबलो, मी आणि माझा मित्र सतीश पोद्दार. तिथे नेट डिझाईन आल्यानंतर एक तासांनी रिझल्ट आला. रिझल्ट आल्यानंतर त्यांनी सांगितलं की रिझल्टमध्ये थोडंसं मला काहीतरी अडचण वाटते. तर ते काय वाटते, तुझ्या नावावर स्टेटस वन दिसते म्हणले, काहीतरी वन इंडियामध्ये रँकमध्ये वन असं काहीतरी दिसायला, बहुतेक काहीतरी चुकले किंवा मला सांगायचं चुकलं, आपण एक अजून अर्धा तास बसूया आणि जरा बघूया. मग त्यांनी अर्ध्या तासानंतर परत सांगितले की अरे तू भारतात पहिला आला, असं त्यांनी मला सांगितलं. ते आम्हाला वाटलं काहीतरी चुकून झालं असेल, मिस्टेक बाय मिस्टेक. सो मग ते म्हणले आम्हाला ते खरंच वाटत नाही म्हणले की तू भारतात पहिला आला आणि तू जा म्हणले पहिल्यांदा तू ॲडमिशन घे. तर असा हा प्रवास होता.
जे जेला ॲडमिशन झालं, घरची परिस्थिती अशी, आपण एका सर्वसामान्य कुटुंबातलं, मग मुंबईला राहायचा खर्च वगैरे कसा भागवला, तिथं कसं गेला?
मी आम्ही आम्ही दे विजयकुमार देशमुख मालक हे आमदार होते आपल्या इथं भाजपचे, आणि आम्ही मालकाकडे गेलो आणि मालकांना म्हणलं मालक आम्हाला राहायची सोय नाही मुंबईत, आमचं अजून हॉस्टेलची सोय झाली नाही, तर आम्हाला रूम मिळेल का? तर आकाशवाणी आमदार निवासमध्ये चारशे बारामध्ये मला मालकांनी नि विनामूल्य मला आणि सतीश पोद्दारला आम्हाला तिथं त्यांनी राहायला संधी दिली. जवळपास तीन तीन वर्ष चार वर्ष आम्हाला राहायला आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट त्यांनी दिलं. कारण मालकाचे मी खरंच मी खरंच मी त्यांना आभार मानेन की त्यांनी त्या काळामध्ये आम्हाला मदत केली नसती तर आज आम्ही इथंपर्यंत आलो नसतो. त्या माणसाने आम्हाला राहायची सोय केली, त्या माणसाचे खूप आभार. आणि आम्ही तिथे राहून आमदार निवासमध्ये राहून जवळपास दररोज शंभर दीडशे माणसं येणार जाणार राहणार आंघोळ करणार, त्या माणसांमध्ये राहून आम्ही जे जेमध्ये काम केलं. जे खरं तर सोलापूर ही माझी जन्मभूमी असली तर कर्मभूमी ही मुंबईच आहे असं मी ठामपणे सांगेन. मुंबईसारख्या ठिकाणी राहून खूप काही शिकलो, खूप काही आनंद झाला आणि खरंच the great म्हणावं लागेल आज सोलापूरकरांच्या प्रेमामुळं काहीतरी आपण करू शकलो याचं मला
पण सर, मग व्यावसायिक चित्रकारितेला कधी सुरुवात झाली?
व्यावसायिक चित्रकाराला ज्यावेळेस आपण दोन हजार दहा अकरा वाजता म्हणजे दहा अकराला आम्ही ज्यावेळेस चित्रकारिकेमध्ये आलो, बाहेर पडलो, त्यावेळेस कळलं की आपण काहीतरी केलं पाहिजे, चित्र काढली पाहिजे. पण चित्र काढली तर घेणार कोण आणि घेणार तर कितीला घेणार आणि कधी घेणार आणि कुठं घेणार, कसं घेणार, हा मोठा प्रश्न होता. त्यानंतर असं वाटलं की अरे हे खूप टफ आहे आणि ह्यातनं फील्डमधनं आपण काही गरज नाही, आपण कुठंतरी कला शिक्षक म्हणून कुठंतरी पैसे भरून शाळेत लागावं. मग इथं आपल्या सोलापुरात मी नाव सांगत नाही त्या शाळेत मी तिथे गेलो, तिथं मला अकरा लाख दहा लाख पा पंधरा लाख मागितले, म्हणजे शाळेत शिकवायला तुम्ही या आणि एवढे पैसे भरा. मी नंतर विचार केला की अरे आपण पैसे द्यायचे आणि आपण लागायचं आणि आपण शिकवायचं म्हणजे काहीतरी मला वेगळंच वाटतं, म्हणजे आपण आत्तापर्यंत शिकलेलं वाया गेलं का? मग आपण जर का तिथं शिकलोच नसतो, डायरेक्ट यांनाच पैसे दिले असते तर आपण तेव्हाच लागलो असतो. मग जे जे शिकून उपयोग काय, किंवा पुण्या मुंबईत शिकून येणाऱ्या मुलांचं काय, आणि त्यांना पण असंच पैसे मागतात का ही लोकं? म्हणजे आता नावं सांगत नाही, पण त्यावेळेस खूप त्रास झाला, खूप पैसे मागितले, डोनेशन मागितलं, तुम्ही हे भरा ते भरा. मग ते आम्हाला कळलंच नाही की हे असं काय असतं. पैसे भरून जॉबला लागायचं त्यापेक्षा म्हणलं आपण न भरलेलं बरं आणि आपण तसंच करू. मग मी घरोघरी जाऊन क्लासेस घेऊ लागलो, ट्युशन घेऊ लागलो, घरां होम क्लासेस करू लागलो. त्यांचा हस्ताक्षर घाण आहे त्यांना शिकवणं, चित्रकला, elementary, intermediate, advance painting, enter painting, diploma, degree ह्या सगळ्यांना शिकवू लागलो घरी जाऊन. माझं एक वलय तयार करत गेलो सोलापूरमध्ये. सोलापूरमध्ये लग्नाचे सेट तयार केले, थिएटरचे सेट तयार केले, नाटकाचे सेट तयार केले, साध्या साखरपुड्याचे नावं टाकली, लग्नाची नावं टाकली, भालदार चोपदार काढले, घरावर नावं टाकली. ह्या अशा सगळ्या छोट्या छोट्या कामं करत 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 सोलापूर विद्यापीठात डेस्कटॉपवर नंबर टाकली. वीस पैशावर काम केलं. वीस पैशांनी जवळपास हजारो क टेबल, खुर्च्या, कम्प्युटर, डेस्कटॉप आणि कपाटं यांच्यावर सगळी नंबर टाकली आणि वीस पैशांनी दहा हजार त्यावेळेस बिल काढलं मी आणि सतीश पोद्दारनी. This is miracle. म्हणजे एक वेगळंच होतं त्यावेळेस, माहीत नव्हतं की आपण काय करतोय, काय करायला लागलो आहे. पण शेवटी हळूहळू हळू असं वाटलं की आपण मुंबई पुण्यात परत एकदा गेलं पाहिजे आणि तिथला मार्केट बघून आलं पाहिजे आणि तिथं एक्झिबिशन कसे होतात, तिथं आपल्या चित्राला मागणी कशी होते, कशी लागते. आणि हे करत असताना मला आपले सोलापूरचे प्रेसिजनचे मालक यतीन शाह आणि सुहासिनी शहानी मला स्पॉन्सर केलं आणि स्पॉन्सर शो हा शुभ्रा art गॅलरीमध्ये माझा केला आणि पुण्यामध्ये एक त्यांनी शो केला माझा आणि मला पैसे त्यांनी दिले आणि प्रचंड चित्र माझ्याकडून विकत घेतली. मला त्यांची ओळख करून देणारा कर्नल संजय कुमार, जो स एन सी सी कोचचा नाईन महाराष्ट्र बटालियनचे कर्नल होते संगमेश्वर कॉलेजमध्ये, त्यांनी मला खूप मदत केली आणि त्यांनी यतीन शाहची ओळख करून दिली की ये बंदा जो है ये बहुत अच्छा काम करता है और ये उभरता हुआ होने वाला बहुत बड़ा artist होने वाला है, यतीन इसकी तरफ थोड़ा सा ध्यान देना, ये बहुत बड़ा artist बनने वाला है. त्यांनी त्यावेळेस ते विधान केलं होतं दोन हजार साली, म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी त्यांनी यतीन सरांना सांगितलं होतं की हे मुलगा काहीतरी करेल. पण I don't know, माहीत नव्हतं, ते मला माझ्याबद्दल बोलत होते, पण मला पण वाटत नव्हतं की आपण काहीतरी करू. पण यतीन सरांनी मला खूप हेल्प केली, सुहासिनी मॅडमनी हेल्प केली. प्रचंड सोलापूरकरचे बाबा चंडक असतील, आपले सोलापूरचे खूप सारे मोठी लोक आहेत जे मी आता सगळ्यांची नावं घेऊ शकत नाहीत, पण अख्खं सोलापूरकरांनी मला इथं मला सपोर्ट केलं, मुंबईतल्या लोकांनी सपोर्ट केलं. आणि मग नंतर एक्झिबिशन करत गेलो करत गेलो आणि मग माझ्या चित्रांना मागणी आली आणि चित्र विकत गेलो विकत गेलो आणि अशा पद्धतीने जी भारतीय शैलीची चित्र ती शैली तयार झाली ती दोन हजार अकराला माझी भारतीय शैली तयार झाली आणि चौदा ते पंधरा वर्ष झालं आता मी त्या चित्रकलेच्या शैलीला मी पुढे वाढवत आहे आणि काम करत आहे.
काय खासियत आहे तरी या चित्रांची?
माझं चित्रांची खासियत आहे की भारतीय शैली स्टडी करणे, जसं की नंदी आहे, यशोधरा आहे, बुद्ध आहे आणि सरस्वती आहे, विष्णू आहे आणि जवळपास ह्या वेगवेगळ्या मायथॉलॉजिकल सब्जेक्ट स्टडी करणं आणि त्यांचा अंतर्मनातले गोष्टी दाखवणं माझं हा काम आहे. आणि माझ्या चित्रांमध्ये बारकाईने बघितलं तर खूप काही गोष्टी दडलेल्या आहेत, त्या सांगण्यापेक्षा मला असं वाटतं की बघावं आणि खूप ते त्याला बघितल्यानंतर जी स्टोरी आहे ती एक वेगळी असते आणि आपण जे बघतो ती वेगळी असते. त्यामुळं चित्र हे काढण्यापेक्षा चित्र हे कसं बघितलं पाहिजे हे आधी आपण कळलं पाहिजे. आणि हे सांगण्यासाठी मला असं वाटतं की या स्टुडिओला तुम्ही आलं पाहिजेत, भरपूर लोकांनी भेट दिली पाहिजे.
पण सर, सोलापूर शहर जिल्हा स्थलांतरितांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. इथले तरुण आहेत ते पुण्या मुंबईला जाताना दिसत आहेत, हैदराबादला जात आहेत, मुंबईला जात आहेत. तर सर, आपण आता या सोलापूर शहरात हा स्टुडिओ उभा केला आहे, तर कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा किंवा जे कलाकार आहेत तर ते येतात काही त्यात?
मला असं वाटतं की आता मी तीन चार दिवस झालो ओपनिंग करून नागराज मंजुळे आणि सा S S P Satpute madam, I P S अधिकारी आणि I R S officer आणि मनीषा आवाळे गाडगीळ आणि रामदास फुटाणे सर येऊन गेले स्टुडिओचं उद्घाटनाला. मी तुम्हाला सांगतो की या चार दिवसामध्ये जवळपास दीड ते दोन हजार लोक माझ्या स्टुडिओला येऊन गेले. या स्टुडिओ पाचव्या मजल्यावर असतानाही जवळपास दोनशे पायऱ्या चढून, दोनशे तीनशे पायऱ्या चढून दररोज माझ्याकडं कमीत कमी पाचशे ते सहाशे लोक येऊन, विद्यार्थी येत आहेत आणि स्टुडिओ बघून चाललेत. कारण मला आता हे
पण सर, स्टुडिओ सोलापूर अशी ही पार्श्वभूमी असताना पण सोलापूर शहरातच का करू वाटलं, का निर्णय घेतला?
सर, मी सोलापूरला मी आधीच सांगितलं की जन्मभूमी माझी सोलापूर असली तर कर्मभूमी माझी मुंबई आहे. मी या सोलापूरकडचं देणं आहे. मी या निसर्गातून या सोलापूरच्या भरपूर काही फ्री ऑफ कॉस्ट घेतलं आहे आणि मला असं वाटतं की हे देणं लागतं मला कशाचं तरी. आणि ह्या लोकांसाठी, माझ्या सोलापूरच्या गरीब मुलांसाठी जे होतकरू आहेत, ज्यांची परिस्थिती कलेच्या माध्यमातून मध्ये काम करायचे आहे पण ते जाऊ शकत नाहीत, त्या लोकांसाठी आज हा स्टुडिओ उभा केला आहे. आणि मला असं सांगावासा आनंद वाटतो की मला मुंबई पुण्याला तर जा जा जायला वेळ लागणार नाही, पण मी इथं राहतो, मी इथं जन्मलो, मी इथं घडलो आणि त्याच ठिकाणी माझा स्टुडिओ. मी इथं साई सुपर मार्केटला हेल्पर म्हणून काम करत होतो सात रस्त्याला आणि त्याच सात रस्त्याला मी स्टुडिओ घेतला. मला स्वतःला चांगलं वाटतं, छान वाटतं आणि तर लोकांनी बघावं हीच अपेक्षा आहे. मला फक्त एवढंच कळतं की काम केल्याने मला असं वाटतं सगळ्या गोष्टी मिळेल आणि आपण आधी कामच केलं पाहिजे आणि विद्यार्थी एखादा तरी विद्यार्थी घडवावं असं माझी इच्छा.
सर, आता हे स्टुडिओ निर्माण झाला तर काय खासियत आहे या स्टुडिओत, काय काय आहे?
हा स्टुडिओ बांधण्यामागं जवळपास आठ ते नऊ वर्ष हे मला गोळा करण्यात स्टुडिओचे साहित्य लागले आणि पाच वर्ष स्टोरेज म्हणजे एक चौदा वर्षाचा जो वनवास असतो तो मी काढलेला आहे. आणि चौदा वर्ष हे स्टोरेज एका ठिकाणी म्हणजे चौदा वर्षापासून ही सगळी वस्तू गोळा करून एका शेळगेच्या स्टुडिओमध्ये ठेवलं. तिथले भाडं भरून तर मी आता अक्षरशः मला असं झालं होतं की आता हे होणार का नाही, पण शेवटी एक वेळ आली आणि मला असं वाटलं की आता हे बांधणं गरजेचं आहे आणि आता आपण हे करणं गरजेचं आहे. त्यासाठी याच पाचव्या मजल्यावर हे करणं खूप टफ होतं आणि ह्या सगळ्या इन्स्टॉलेशन करणं, लावणं वस्तू जवळपास जवळपास खूप जुन्या वस्तू इथे आणि जो जुन्या गोष्टी इथं आपण मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते इन्स्टॉलेशन करून इथं हा स्टुडिओ बांधला.
सर, काय संदेश द्याल तरुणांना किंवा या सोलापूरकरांना?
मला एवढंच सांगेन की एकदा स्टुडिओला या, बघा आणि चित्रकलाच्या माध्यमातून तुम्हाला जे काही करिअर करायचं आहे, जे काही तुमच्या काही अडीअडचणी आहेत ते मी तुमच्या सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन किंवा तुमच्या अडीअडचणी दूर करण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला असं वाटत असेल की कलाच्या क्षेत्रात आम्हाला काम करायचं आहे तर बिनधास्त या, मला विचारा, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. मी एवढंच सांगेन, काम करा, परी फळाची अपेक्षा करू नका. काम केल्याने सर्व गोष्टी मिळतील. समाधानी राहा, सुखी राहा.
सचिन खरात सरांनी अत्यंत कठीण संघर्ष करत या ठिकाणी सोलापूर शहरात सात रस रस्त्याला हा स्टुडिओ बनवलेला आहे आणि या ठिकाणी दररोज हजारो लोक हा स्टुडिओ पाहण्यासाठी येत आहेत आणि सचिन खरात यांची यांच्याकडून प्रेरणा घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळतात. राईट अँगलसाठी अशोक कांबळे, सोलापूर.